शेतकरी मित्रांनो नमस्कार. ग्रीन गोल्ड ॲग्रीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्ही कापूस विक्रीसाठी जी सी सी आय नोंदणी आहे ही केली आहे का? नसेल केली तर जाणून घेऊयात सी सी आय नोंदणी कशी करायची, त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत आणि त्याची प्रोसेस कशी आहे. तर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, एक कापूस बाजारभाव जर आपण पाहिला तर सध्या गठनचे रेट जे आहेत हे साधारण चोपन्न हजार पाचशे, चोपन्न हजार सहाशे, पंचावन्न हजारच्या आसपास फिरत आहेत. आणि ह्या हिशोबाने जर कापूस दर आपण जर पाहिला तर साधारणतः कमीत कमी साडेसहा हजार रुपये, म्हणजे जो ओला कापूस असेल ज्याच्यामध्ये सरकीमध्ये मॉइश्चर असेल, हा साडेसहा हजार रुपयापासून साधारण सात हजार रुपयापर्यंत आहे. आणि तोच ज्यावेळेस मार्केट वाढेल साधारणतः साडेसात हजारापर्यंत जाऊ शकतो किंवा आठ हजार पण होऊ शकतो, परंतु आठ हजार व्हायला वेळ लागेल. पण ज्या शेतकऱ्यांना कापूस विकायचा आहे, लवकर विकायचा आहे, परंतु रेटही चांगला पाहिजे, तर सी सी आय आपल्या महाराष्ट्रामध्ये एकशे पन्नास सी सी आय सुरू करण्यात येत आहेत. तर त्या सी सी आयची नोंदणी आपल्याला करणं गरजेचं आहे. तर ती कशी करायची आणि कधीपर्यंत करायची हे समजून घ्या. आपल्याला सगळ्यात पहिलं सी सी आय करण्यासाठी पीक पेरा महत्त्वाचा आहे. जर ऑनलाईन नोंद झालेली नसेल तर सगळ्यात पहिलं ऑनलाईन नोंद करून घ्यायची. आता याच्यामध्ये एक निगेटिव्ह पॉईंट आहे, काय तर ज्यांचं सामायिक क्षेत्र आहे त्यांची मात्र इथं पीक पेरा नोंद करता येणार नाही, कारण सगळ्यांनी जर केली तर ती होणार नाही. तर त्याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांचा स्वतंत्र सातबारा आहे त्या शेतकऱ्यांनी पीक पेरा लावून घ्यायचा आहे. पीक पेऱ्याची तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे, त्यामुळं पीक पेरा लगेच करून घ्या. त्यानंतर पीक पेरा केल्यानंतर आपल्याला सी सी आयला नोंदणी करायची आहे. तर सी सी आय नोंदणीसाठी आपल्याला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि कपास किसान हे ॲप डाउनलोड करायचं आहे. तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असेल तर हे कपास किसान जे ॲप आहे हे ॲप डाउनलोड करायचे. डाउनलोड झाल्यानंतर त्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर तुमचा मोबाईल नंबर हा त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी याच्यावर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तिथं टाकायचा आहे आणि प्रोसेस करायचं आहे. त्याच्यानंतर काय विचारतं, तर त्याच्यानंतर तुमचं ॲज पर आधारवर काय नाव आहे ते नाव विचारतं. तर ज्याच्या नावाने सातबारा आहे शक्यतो त्याच्याच नावाने हे आपल्याला नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर तिथं वय, त्यानंतर जन्मतारीख हे सगळं विचारतं, तर ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला सातबारा विचारतं, तर सातबाऱ्याचा कॉपी किंवा नाव जे पण तिथं विचारेल ते तिथं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर कोणकोणती पिकं किती किती क्षेत्रामध्ये लागवड झालेली आहेत हे टाकायचं आहे. पण हे तुम्हाला कधी टाकता येईल, जर तुम्ही पीक पेऱ्यावर त्याची नोंद केलेली असेल तर. तर तिथं आपल्याला कापूस पीक सी सी आय नोंदणीसाठी आपल्याला महत्त्वाचं आहे. तर जे पण कापूस पीक तुमचं जेवढ्या हेक्टर आरमध्ये आहे तर ते हेक्टर आर तिथं आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि हा फॉर्म सबमिट करायचा आहे. आता याच्यामध्ये आणखी काही गोष्टी आहेत, स्लॉट निवडणं वगैरे, परंतु एक लक्षात घ्या, इथं तुम्हाला C C I नोंदणीसाठी जी डिटेल्स पूर्ण भरायची ती भरताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर लक्षात घ्या, फॉर्म भरताना शक्यतो संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री फॉर्म भरा, जेणेकरून वेबसाईटवर लोड हा कमी असेल आणि त्यावेळेस तुमचा फॉर्म जो आहे हा कमीत कमी वेळेमध्ये भरला जाईल. तर ही अशा पद्धतीने आपल्याला सी सी आयची नोंदणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला कापूस बाजारभाव हे जास्त मिळतील, खास करून लोकल बाजारपेठपेक्षा. तर इतर तुम्हाला काही समस्या येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.